आणि तिकडे नांदेडमध्ये देवपूजा करता म्हणून जात वैधता प्रमाणपत्र नाकारण्यात आलेलं आहे. महादेव कोळी समाज उद्या नांदेडमध्ये याच्या विरोधातच मोर्चा काढणार आहे आणि मोर्चा काढून घरातले सर्व देव जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात येणार आहेत. शासकीय सेवेमध्ये असणाऱ्या वडिलांना जात वैधता प्रमाणपत्र मिळालं असं मुलगी मयुरी कोळी अर्थात महादेव कोळी जात वैधता प्रमाणपत्र देण्यास तिला नकार देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता या ठिकाणी निषेध करण्यात येतोय.
माझं कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं त्या दिवसापासून मला दररोज पदोपदी मला मी आदिवासी असण्याचा पुरावा मागितला गेला आहे. कॉलेजमध्ये सुद्धा, कॉलेजमधल्या प्रशासनाकडून सुद्धा, प्रत्येक माझा सगळ्या बॅचचा निकाल लागल्यावर सुद्धा माझा निकाल नाही लागला. तर हे मला आता कळालं आहे की माझं प्रमाणपत्र माझ्याकडे नाही आहे, कारण की मी हिंदू देवी देवतांची पूजा करते. जर मला हिंदू देवी देवतांची पूजा केल्यामुळे एवढी मोठी शिक्षा मिळणार असेल तर मी त्या देवतांचा त्याग करायला तयार आहे आणि मी ते 5 तारखेला आमच्या पूर्ण समाज बांधवांसोबत तो करणार आहे.
माझ्या मुलीचं शिक्षण, माझी मुलगी मयुरी श्रीकृष्ण पुंजरवाड हिचं शिक्षण MBBS झालेलं आहे. परंतु MDला ज्यावेळेस ती लागली त्यावेळेस समितीने दक्षता पथकामार्फत आमची घर चौकशी केली. ते घरामध्ये आले, ते देव्हारा बघितला, त्याच्यामध्ये महादेवाची मूर्ती दिसल्यामुळे त्यांनी म्हणले की बा तुम्ही महादेवाची पूजा करता, मग तुम्ही महादेवाची आणि इतर देवदेवताची पूजा करता तर मग तुम्ही हिंदू धर्माप्रमाणे वागता, म्हणून तुम्ही महादेव कोळीमध्ये येत नाही, तुमचं महादेव कोळी तुम्हाला प्रमाणपत्र देता येत नाही.